तर हाय हॅलो गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज सकाळी सकाळी खूप प्रसन्न वाटतंय. तर आज प्रदोष आहे म्हणून मी व्हाईट रंगाची साडी घातलेली आहे. पूजा वगैरे झाली आहे, मंदिरातली पण पूजा झाली आहे, माझी रांगोळी वगैरे पण काढून झाली आहे. तर आज सक सकाळी आम्हाला पाणी आलं होतं. तर आमच्याकडे ना पाणी सकाळी पाच वाजताच येतं. तर आज ना सगळे झाडं आहे ना पावसाने धुवून गेलेले, त्यामुळे एकदम छान वाटत आहे. आणि तुम्हाला आज आमच्या झाडांना खूप सारी फुलं आलेली आहे, मी तुम्हाला फुलं पण दाखवणार आहे. तर सकाळी सकाळी झाडांकडे बघितलं की एकदम म्हणजे प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. झाडांना बघूनच एवढं सुंदर वाटतं की दुसरं काही बघण्याची इच्छाच राहत नाही. छान असे आमच्या इकडे मस्त झाडं झालेली आहे आणि पावसामुळे ना आता झाडं खूप हिरवीगार झालेली आहे आणि मोगऱ्याला पण खूप कळ्या आलेल्या आहे आता. आणि इकडे लाल जास्वंदीचं रोप लावलेलं आहे, आता होईल ते हळूहळू मोठं. तर कढीपत्त्याचं झाड पण खूप छान फुटले आणि चिनी गुलाब पण. तर आम्ही भरपूर सारे चिनी गुलाब लावलेले आहे. आणि इकडे व्हाईट जास्वंदी आहे, तर ती पण खूप छान फुटलेली आहे. आणि मस्त गुलाबाला खूप सारे फुलं आलेले बघू शकता तुम्ही. आणि बाहेरून पण कळ्या आलेल्या आहे. छान असं गुलाबाचं पण झाड आता खूप छान झालंय. इकडे बेलाचं झाड पण मस्त फुटलंय, ते ना छोट्याशा मडक्यामध्येच लावलेलं आहे. हा पण चिनी गुलाब आहे आणि इकडे पण आम्ही टपामध्ये चिनी गुलाब लावला आहे. आणि इकडे पण ना छोटी छोटी झाडे लावलेली गुलाबाची याची. हे ब्रह्मकमळ आहे, तर ब्रह्मकमळाला पण खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहे. आणि हे आमचं गुलाबाचं झाड, हे झाड तर सगळ्यांनाच खूप आवडतं. तर आज त्याला भरपूर सारे फुले आली आहे आणि त्याला दोन कलरमध्ये फुले येतात, व्हाईट आणि पिंक कलरमध्ये. तर कळ्या पण आल्या आहे भरपूर. जास्वंदीला पण खूप कळ्या आणि फुलं आलेली, कारण की पावसामुळे ना ती आम्ही औषध मारलं होतं, तर आता तिचा सगळा मोह निघून गेला आहे आणि आता भरपूर फुले आली तिला पण.
आम्हाला आज आहे ना पूजेला मस्त घरातलीच फुले आहे. इकडे पण गोकर्णीच्या झाडाला मस्त फुलं आलेली आहे ना. दोन बेलाची झाडे आहे, तर भरपूर मोठी झाली आहे. इकडच्या पोर्चमध्ये लावलेली आहे आम्ही ही झाडे. तर आता छान बेल फुटलाय मस्त. पावसाळ्यामध्ये ना प्रत्येक झाड आहे ना एकदम छान फुटतं. तर घ पूजेला बेल लागतो. आज प्रदोषची पूजा आहे ना. छोटीशी अशी दारात रांगोळी पण काढली होती मी. इकडे ना आता मी सगळ्यांसाठी चहा ठेवला आहे मस्त, कारण की मिस्टरांना पण जायचं होतं. आणि दूध पण तापत ठेवलं आहे. दूध आम्ही विकतच आणतो डेअरीमधून. इकडे ना आता मी चहा गाळून घेतलं होतं मस्त. तर मस्त आज म्हणजे चार ते पाच दिवसांनी आज मी चहा घेते. तर आज आहे ना उपवास आहे म्हणून चहा घेते, कारण की ना दाढीमुळे काही चहा घेत नव्हते मी. पण आज जरा पेन कमी आहे त्यामुळे मग थोडासा घेते. तर आम्ही ना आज बेलाच्या झाडामध्ये पार्थिव शिवलिंगाची पूजा मांडणार आहे. तर इकडे ना आईंनी सगळं पूजेचं साहित्य काढून घेतलंय. तर इकडे ना हे बेलाचे पानं घेतले, हे गुलाबाचे फुलं आहे, हे झेंडूचे फुलं आहे, ही सफेद जास्वंद, हे गोकर्णीचे फुलं आहे. आणि इकडे ना पिंक आणि व्हाईट कलरचा गुलाब आहे ना तो आहे. आणि इकडे जास्वंदीचे फुलं आहे, हे पारिजातकाचे फुलं आहे आणि हे रुई रुईचे फुलं आहे. आणि हे ना सदाफुलीचे फुलं आहे. तर सगळ्या प्रकारची फुलं आहे ना आमच्या इथेच येतात गार्डनमध्ये. छोटंसं गार्डन केलेलं आहे ना आम्ही फुलांचं, त्यामध्येच हे सगळे फुलं येतात. तर ते सगळे पूजेसाठी काढून घेतलेले आहे. इकडे ना पूजेसाठी दूध, दही, काळी मिरे, मध, सफेद कलरचं गोपीचंदन, लवंग, भस्म आणि लाल चंदन आणि इकडे तांदूळ, मनुके, बदाम, खडीसाखर आणि हे ना कस्तु कस्तुरी आणि हे ना कस्तुरी तिलक आहे. तर हे पण शंकरांना लावतात. तर सगळं साहित्य इकडे काढून ठेवलेलं आहे. आणि इकडे ना गुलाबजल, गंगाजल, गोमित्र हे सगळं पण काढून घेतलेलं आहे. तुपाचा दिवा पण, निरंजन पण तयार केलेली आहे. भरपूर ता ताईंनी मला कमेंट केलेली होती का आम्हाला प्रदोषची माहिती सांगा, आम्हाला पूजा कशी मांडायची ते सांगा. तर आज आम्ही आम्ही ना तुम्हाला सगळा पूजा विधी दाखवणार आहे. तर आई आहे ना, आईने पूजेची तयारी वगैरे केली आहे आणि आई आता पूजा मांडणार आहे. तर इकडे ना गोमित्र टाकलेलं आहे पहिलं आईंनी, मग आता आहे ना गुलाबजल टाकून घेणार आहे.
मातीमध्ये ना सगळं असं माती शुद्ध होण्यासाठी ना पहिलं सगळं गंगाजल, गोमित्र, गुलाबजल असं सगळं टाकून घ्यायचं. आता गंगाजल टाकलंय, दूध टाकलंय, दही टाकायचंय आणि त्यानंतर आता आहे ना शुद्ध पाणी टाकायचंय. आईने ना बेलाच्या झाडातलीच माती घेतलेली ही, तर बेलाच्या झाडामधलीच थोडीशी माती काढून घ्यायची एका प्लेटमध्ये आणि तिच्यामध्ये ना पाणी वगैरे टाकून थोडीशी ना पिंडीचा आकार देऊन घ्यायचा आहे तिला. तर आई आहे ना आता इकडे पिंडीचा आकार देऊन घेत आहे. आणि ना जे पार्थिव शिवलिंग असतं ना त्याला खाली जलाधारीची गरज नसते. पार्थिव शिवलिंग फक्त लिंग लिंग करूनच पूजलं तरी पण चालते, त्याला जलाधारीची आवश्यकता नसते. त्यामुळे आम्ही काही पिंडीला जलाधारी केलेली नव्हती, फक्त लिंग केलेलं होतं. आणि आत्ता आहे ना आई आहे ना कोणत्याही पूजेच्या अगोदर पहिला दिवा लावावा असं म्हणतात. दिवा लावून पूजा केली का मगच पूजा पावन होते असं म्हणतात. तर म्हणून कोणत्याही पूजेच्या अगोदर पहिला दिवा लावला जातो आणि नंतर पूजेला सुरुवात केली जाते. तर आईंनी खूप छान असं भस्मानी ना, आमच्याकडे चंदनाची काडी आहे, तर आईंनी ना तिने मस्त भस्म लावलेला होता. आणि इकडे लाल तुम्ही म्हणशाल कुंकू आहे का, तर कुंकू शंकरांना चालत नाही, तर लाल तिलक आहे आमच्याकडे चंदनाचा, तर तो लावलेला आहे. आणि इकडे ना आता आईंनी ना सगळं शुद्ध पाणी करून घेतलेलं आहे. गोमित्र, गंगाजल, गुलाबजल टाकून आहे ना आता इकडे दही दूध पिंडीवर वाहून घ्यायचं. थोडं थोडंच व्हायचं, कारण की आपली पिंड ही मातीची असते, त्यामुळे थोडं थोडंच व्हायचं. आणि त्यानंतर शुद्ध पाणी टाकून घ्यायचं. तर आय आज मी तुम्हाला सगळी पार्थिव शिवलिंगाची पूजा दाखवणार आहे. तर आम्ही ना श्रावण महिन्यात दररोज ही पूजा करायचो. तर श्रावण महिन्यात आम्ही जवळजवळ एक ते दीड महिना ही पूजा केली होती, रोज करायचो. आई आहे ना रोज सकाळी उठल्या की पूजा करून घ्यायच्या. मला काही जास्त वेळ भेटत नव्हता, त्यामुळे मग मी आईंची झाली का फक्त पूजेसाठी बसायचे. आणि आता आईंनी ना इकडे बेलाला आहे ना लाल तिलक वगैरे लावून घेतला आणि आता लवंग वगैरे ठेवून घेत आहे आई. मध पण व्हायचं असतं महादेवांना, कारण की मध वाहिलं की संसारात गोडी निर्माण होते असं म्हणतात. मी तुम्हाला मगाशी ताटामध्ये जेवढ्या पण वस्तू दाखवल्या होत्या ना तेवढ्या सगळ्या वाहून घ्यायच्या एक एक करून. आणि अक्षदा नेहमी ना मोठ्या आणि सगट म्हणजे पूर्ण तुकडा नसलेला अशा घ्यायच्या. पिंडीला आहे ना आईंनी मस्त छोटंसं असं जानवं तयार करून घेतलेलं होतं.
तर ते घातलं होतं आता आईंनी पिंडीला. आणि इकडे ना आता फुलं वगैरे मांडून घेत होते आई. प्रदोषची पूजा आहे ना मी नववीला असल्यापासून धरते. तर मला प्रदोष व्रत धरून आहे ना जवळजवळ दहा ते बारा वर्ष झाली आहे. तर प्रदोष व्रत धरणं हे एकदम चांगलं असतं, आपल्याच आयुष्यासाठी चांगलं असतं, कारण की पुढे आपल्या ज्या होणाऱ्या घटना असतात ना त्या टळतात आणि चांगल्या गोष्टी होतात. त्यामुळे ना आमच्या फॅमिलीमध्ये तर सगळेजण प्रदोष धरतात. तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, सुवर्णाताई, संध्याताई, माझ्या सगळ्या नंदा प्रदोष व्रत करतात आणि माझ्या माहेरी पण माझी मम्मी, मावशी त्या सगळ्या पण प्रदोष व्रत करतात. प्रदोष जेव्हा मी नववीला होते ना तेव्हा माझ्या मावशीनेच मला सांगितलं होतं की प्रदोष व्रत कर. तर मी मंदिरात जाऊन पूजा करायची आणि प्रदोष पूजेच्या कहाणीचं पुस्तक भेटतं ना तर ते पण वाचायचे, मी मंदिरामध्ये जाऊनच वाचायची. पण लग्न झालं ना मग आता घरीच पूजा वगैरे करते, कारण की आमच्या आईंना पण खूप आवड आहे आणि त्यांनी सोळा सोमवार पण केलेले आहे. तीन वर्ष त्यांनी सोळा सोमवार केलेले आहे, त्यामुळे मग त्यांना सगळी माहिती आहे आणि आता त्यांचं बघून बघून मला पण सवय लागली आहे. तर सगळ्या मुलींना आहे ना आईंची सवय लागलेली आहे. आईंना आहे ना महादेवाचं खूप म्हणजे अशी भक्ती करण्याचं खूप वेड आहे. आम्हाला सगळ्यांना पण त्यांची सवय लागलेली आहे. आता त्यांनी आम्हाला शिकवलं आहे ना पूजा कशी काय, त्याच पद्धतीने सगळे पण त्यांचं बघून बघूनच सगळे पण शिकले. ताई, मी, आम्ही सगळे पण त्यांचं बघून बघूनच शिकलो आहे ह्या गोष्टी. तर त्या बसल्या की सांगत असतात देवांबद्दल माहिती. तर प्रदोष व्रत आहे ना हे ज्यांना कोणाला काही अडचणी असल्या त्यांनी धरलं तरी पण चालतं. आणि सोमप्रदोष, शनिप्रदोष प्र व्रत म्हणजे ज्या दिवशी सोमप्रदोष किंवा शनिप्रदोष येईल ना त्या दिवशीपासूनच हे व्रत धरावा. आणि कोणाची इच्छेचे असतात ना त्यांनी सोळा, एकवीस, अकरा असे केले ना तरी चालतात. त्याला पण भरपूर वेळ लागतो, कारण की प्रदोष हा दोनदा येतो ना त्यामुळे. आणि प्रदोषच्या दिवशी ना आम्ही तिखट मिठाचं असं काही खात नाही, घेतलं तर चहा, दूध, फळे, रस असं काही घेतो. आणि संध्याकाळी पण आहे ना कांदा म्हणजे कांद्याचे जे पदार्थ असतात ना, काही कांद्याची भाजी वगैरे ती कधी खायची नाही. आजचा व्हिडिओ ना थोडासा फास्ट केलेला आहे, कारण की ना व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे ना स्पीड केलेलं आहे व्हिडिओला. तर आता जयाताई पण पूजेसाठी बसलेल्या होत्या, त्याही पूजा करून घेत होत्या. मी ना सकाळची पूजा आहे ना घरी केली आणि आई नंतर सहा वाजता मंदिरात पण गेल्या होत्या पूजेसाठी. प्रदोष व्रत आहे ना जर कोणी धरलेलं असेल, त्यांना सोडायचं असेल काही इच्छेनुसार, तर त्यांनी ना असं मध्येच सोडू नये. अभि मंदिरात जाऊन अभिषेक करून मग प्रदोष व्रत सोडावा. त्यांना काय अडचण आहे ती सांगून मगच प्रदोष व्रत सोडावा, कारण की असं जर मधूनच सोडून दिलं तर त्या व्यक्तीला अडचणी येतात. ते म्हणजे अनुभवलेलं आहे आम्ही आमच्या फॅमिलीमध्ये.
आणि प्रदोष व्रताचा आहे ना आम्हाला सगळ्यांनाच खूप अनुभव आहे, त्यामुळे आमच्या घरात आहे ना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच प्रदोष व्रत प- पकडतात. तर पूजा, प्रियंका ह्या पण प्रदोष धरतात. प्रदोष व्रत आहे ना एकादशीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी येतं. आणि पार्थिव शिवलिंगाची पूजा आहे ना ही बेलाच्या झाडाखालीच करायची, कारण की बेलाचं झाड हे महादेवांना त्याची पानं प्रिय होती ना. तर ऐकलेलं आहे असं की महादेवाच्या झाडाखालीच पार्थिव शिवलिंगाची पूजा करायची. मग आमचं मोठं पण एक झाड आहे, पण आम्ही या छोट्याशा कुंडीमध्ये केली, कारण की ना याच्यामध्ये हात वगैरे पूजा करायला सोपं पडतं ना, त्यामुळे आता मुले पण पूजा करून घेत होती. आरुषची पूजा झालेली होती, तर मुलांना सांगावं लागतं ना. तर आता शिवची पण पूजा इकडे चालू होती, तर शिवला पण काही काही गोष्टी सांगावं लागतं, कारण की ते अजून लहान आहे, त्यामुळे त्यांना सांगणं आणि शिकवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे ना त्यांना आत्तापासूनच सवय लावायची. मग लहान मुलं पण आहे ना आपलं घरातलं वर्तणूक बघूनच शिकतात. तर आता शिवला पण वेड आहे देवाचं आणि अंशूला पण. तर आज अंशू नाही दिसत आहे, अंशू गेली होती मामाच्या घरी ना, त्यामुळे ती आज पूजेला नव्हती, नाही तर तिला पण खूप वेड आहे महादेवांचं. आणि आता शिवला मी जसं जसं सांगत होते ना पूजा करायला, तसं तसं शिवपूजा करत होता बरोबर, कारण की लहान मुलांना आहे ना एवढं काही ज्ञान नसतं प्रत्येक गोष्टीचं, त्यामुळे त्यांना सांगावं लागतं. एकादशीच्या दिवशी, प्रदोषच्या दिवशी आणि असे दोन तीन दिवस ठरवलेले की त्या दिवशी ना बेल तोडायचा नसतो. तर मग आहे ना आम्ही ना प्रदोषच्या दिवशी, नेमकी काल एकादश होती त्यामुळे ना लक्षात राहिलं नाही बेल तोडून ठेवायचा. तर आदल्या दिवशीचा बेल तोडलेला होता ना तोच धुवून वापरला तरी चालतो, तो थोडासा पाण्यामध्ये धुवून घ्यायचा, तेवढंच पुण्य भेटतं आपल्याला. फक्त बेल तोडायचा नाही त्या दिवशी. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ती शेंदुराची, कंठी चळके माळ कंठी बाळा ती वाहे जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा.
तेव्हा सुपन प्राशन केले नीलकंठ नाम
प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती तुझ कर्पूर गौरा.
ओवाळू जय देव जय. व्याघ्रांबर खंडर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मंजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल राम
कोटीचे बीज वाचे उच्चारी, आरती वगैरे झाली आणि अर्धा ते एक तास आहे ना आम्ही पिंड राहून दिली, कारण की पार्थिव शिवलिंगाची पिंड ही जास्त वेळ ठेवायची नसते. ती मातीची असल्यामुळे ना तिला तडे जाऊ शकतात, त्यामुळे ना ती जास्त वेळ ठेवायची नाही. एक दीड तासाने ना आईंनी ना ती पिंडीवरचं सगळं जे वाहिलेलं सामान होतं ना ते सगळं स्वच्छ करून घेतलं. ते सामान काढून घ्यायचं, नदीत कधी सोडायचं नाही, तर ते फुलं वगैरे सुकून द्यायचे आणि नंतर आहे ना सुकल्यानंतर ते मातीत मिक्स करायचे. त्याचं आहे ना एक दे दीड महिन्यानंतर खत तयार होतं, तर ते झाडांनाच उपयोगी येतं, कारण की नदीत टाकलं की प्रदूषण होतं. आजचा व्हिडिओ इथे संपवते. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.